एंट्री गेट आहे नाखवाचा.
आई आलो मी पालखीलान, आई तुझा सोहळा सजतोय गो.
तिथे येऊन तुम्ही करू शकता. सी फूडमध्ये स्पेशालिटी अस्सल आगरी कोळी पारंपरिक.
Habibi, come to Dubai. नमस्कार मंडळी, Satish Mhatre Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज आलेलो आहे नाखवा हॉटेलला. नाखवा हॉटेलचं नाव ऐकला होता पण प्रत्यक्षात काय आलो नव्हतो. तर आज आलेलो आहे फॅमिली घेऊन. तर सुरुवातीलाच बघितला तर मोठा चिंबोरा आहे एंट्रीला, हा बघा. तर हा बघा, सुरुवातीला मेन एंट्रीला मोठा चिंबोरा लावलेला आहे. तर त्याच्या खाली आहे नाखवा हॉटेलची अरेंजमेंट. तर सुरुवातीला एंट्री गेटला चांगली केलेली आहे. तर आतमध्ये आपण जाऊन बघूया सिटिंग एरिया कसा आहे, कुठल्या कुठल्या डिश आहेत ते आता बघूया आपण. तर चला कंटिन्यू करूया आपण. हा बघा एंट्री गेट आहे नाखवाचा. तर हा बघा सुरुवातीलाच वेटिंग रूम आहे. सुरुवातीला कोलीन मावशी आहेत बघा दोन. आणि ते टोपलीत कोली मावशीच्या काय मी तो कोलबी किती मोठी आहे ती, शिकार मोठी आहे. आणि या साईडला पण कोली मावशी आहे, तिच्या टोपलीत काय आहे? कोलबी मोठी मोठी साईज आहे कोलबीची.
सुरुवातीला आम्ही मागवले एक तंदुरी फुल आणि दोन क्रिस्पी मागवल्या. ह्या बघा.
जीवन देऊ दे झोकून तुझ्या सेवेत तुझ्याच चरणी.
तंदुरी आणि क्रिस्पी खाऊन झाल्यानंतर आम्ही मागवला नूडल्स. तर दोन नूडल्स मागवले. त्यानंतर सोबत नान घेतला आणि ह्या रोट्या आणि एक मुर्ग मुस्लिम मागितला.
ते खाऊन झाल्यावर छोटीने मागितला फ्राईड राईस.
साजरा करतो. सर्वप्रथम प्रांजळ, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
तर आपल्या समोरच बघा नाखवा आणि नाखवीन ठेवली.
उदंड आयुष्य लाभू प्रांजळ तुला अशी आई एकविरा चरणी आम्ही नाखवा गार्डन रेस्टॉरंट तर्फे प्रार्थना करतो.
ते बघा नाखवा नाखवीनचा स्टॅच्यू ठेवलेला आहे. हा बघा.
त्याचबरोबर यशवंत हो.
तर आपल्या समोरच ब्रास बँड लावलेला आहे बघा. तिथं DJ सुद्धा आहे आणि जर कोणाचा बर्थडे असेल तर इथं बर्थडे सेलिब्रेशन होऊ शकतंय, ॲनिव्हर्सरी सुद्धा सेलिब्रेशन होऊ शकते. हे बघा, तशी व्यवस्था इथे केलेली आहे. बाजूला DJ आहे.
दिलेला आहे, जिथे आपण आपल्या घरातील सदस्यांच्या हस्ते अॅनिव्हर्सरी ची केक सेलिब्रेशन करू शकता.
तिथं तुम्ही बर्थडे सेलिब्रेशन सुद्धा करू शकता. तिथं तशी व्यवस्था बनवलेली आहे आणि ॲनिव्हर्सरी सुद्धा इथं साजरी करू शकता.
पुन्हा एकदा नाखवा गार्डन रेस्टॉरंटमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
इथं त्याची पण इथं उत्तम व्यवस्था केलेली आहे.
रेस्टॉरंटतर्फे प्रार्थना करतो.
आणि बाजूला होडी आहे.
आपल्या समस्त कुटुंबियांचे सहर्ष स्वागत.
होडीमध्ये मच्छीवाली दाखवलेली आहे. मच्छीवाली दाखवते तुम्हाला. हे बघा, मच्छीवाली कोलीन मच्छी विकायला चालली आणि बोटीमध्ये नाखवा त्याच्या हातामध्ये मच्छी आहे बघा.
तुझ्या नावानं घाट चढतय, तुझ्या भेटीला गो येतई, भक्त तुझ्या नावानं घाट चढतय, तुझ्या भेटीला गो येतई.
जिताडा घेऊन आलाय नाखवा. तो बाजूला.
लख लख करतय डोंगर, तुझ्या पालखीचा येतय त्योहार. गोपाळ मंदिर पाणी साजरा करतात.
तर सध्या आता आम्ही जेवण चालू आहे.
त्याचबरोबर सेलिब्रेशन होतो, बर्थडे असो, वेडिंग अॅनिव्हर्सरी असो, इथे आपल्याला वेगवेगळे एरिया दिलेला आहे जिथे आपण केक कटिंग करू शकता, सेलिब्रेशन करू शकता.
कोण कोण आलाय बघा. धीरज जेवतोय. प्रिया हाय नीतू.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे नाखवा गार्डन रेस्टॉरंटमध्ये सहर्ष स्वागत.
दीदीने पापलेट बनवलेला सगळ्यांना आवडलेला आहे. छोटी आणि प्रतिभा मस्त जेवण आहे इथं.
Engagement wedding ceremony, wedding anniversary, success party, get together party, त्यांचं सेलिब्रेशन इथे येऊन तुम्ही करू शकता.
नाखवा हॉटेलला आलेलो आहे. जेवण बिवून झालेलं आहे आमचा. आता आम्ही होडीत बसलोय.
सी फूडमध्ये स्पेशालिटी अस्सल आगरी कोळी पारंपरिक चव आपल्याला उपलब्ध करून देणारा नाखवा गार्डन रेस्टॉरंट. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे नाखवा गार्डन रेस्टॉरंटमध्ये सहर्ष स्वागत.
तर आता आमचा सर्व जेवण झालेलं आहे, दमलेले आहेत माणसं.
आपला बर्थडे सेलिब्रेशन करू शकता, वेडिंग अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करू शकता.
तू काय पाहिजे? काय पाहिजे?
पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे नाखवा गार्डन रेस्टॉरंटमध्ये सहर्ष स्वागत आहे.
बस झाला. या तुला धीरज काय मागवायचं आहे का? नाही. दीदी काय मागवायचं आहे? बस. सिटिंग एरिया भरपूर मोठा आहे, 100-125 टेबल असतील पूर्ण.
तुझे देवलाचा कलसुग आई तुझा चमचम करतय गो, तुझे देवलाचा कलसुग आई तुझा
हे बघा
तिचा वाढदिवसाच्या
चमचम करतय गो.
नाखवा हॉटेलला
शुभेच्छा आहे. वनी, सर्वप्रथम तुला वाढदिवसाच्या
हे बघा
आई आलो मी
खूप
कोण कोण आलाय.
पालू किलान आई तुझा सोहळा
शुभेच्छा. कुठल्याही
पहिला मितू, मितू जेवलास ना?
सजतोय गो.
गोष्टीमध्ये तुला अशीच खुशी
आता कुठल्या हॉटेलला आलो?
आई आलो मी पालू किलान आई तुझा सोहळा सजतोय
भरून दे. नाखवा गार्डन रेस्टॉरंटतर्फे आम्ही प्रार्थना करतो आणि
मग जोरान बोल.
गो.
नाखवा कोली आहे का आगरी आहे?
थोडक्यात आपण सगळे मिळून त्यांच्या वाढदिवसाचा सुस्त सेलिब्रेशन आपण इथे करणार आहोत.
कोली ना. मग
तर इथं सेल्फी घेण्यासाठी मस्त सेल्फी पॉइंट बनवलेले आहेत.
नाखवा हॉटेलला आलेलो आहे. तर नाखवा हा कोली आहे.
भक्त येते तुझे पालखीला आई तुझा मानपान घेऊन, पोर नाचती तुझे पालखीला आई तुझा उदो उदो करून. चंदनी पालुकी पाना फुलांनी सजवा गो, चंदनी पालुकी पाना फुलांनी सजवा गो. आई आलो मी पालू किलान आई तुझा सोहळा सजतोय गो. आई आलो मी पालू किलान आई तुझा सोहळा सजतोय गो. चैता पाकाचे सप्तमीला आई तुझी पालखी निघतय गो.
बकऱ्याचा नवस घेऊन शी आई तुझे मंदिरी येतान गो.
कोंबड्या बकऱ्याचा नवस घेऊन शी आई तुझे मंदिरी येतान गो. कोंबड्या बकऱ्याचा नवस घेऊन शी आई तुझे मंदिरी येतान गो.
तुझ्या भोळ्या भक्तांना मावले सुखरूप ठेव तू गो. तुझ्या भोळ्या भक्तांना मावले सुखरूप ठेव तू गो. आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो. आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो.
आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो. आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो.
लाईट चमचम करी कळसाला, आई तुझे ग देवळाला. या चैताचे सणाला जत्रा भरतय कारले डोंगराला.
या चैताचे सणाला जत्रा भरतय कारले डोंगराला. या चैताचे सणाला जत्रा भरतय कारले डोंगराला.
भक्त हाका मारी ती तुला, हाकला धावत येशी गो. भक्त हाका मारी ती तुला, हाकला धावत येशी गो. आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो. आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो.
आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो. आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो.
तुझे देवलाचा कल सुग आई तुझा चमचम करतय गो. तुझे देवलाचा कल सुग आई तुझा चमचम करतय गो. आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो. आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो.
आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो. आई आलो मी पालू खिलान, आई तुझा सोहळा सजतोय गो.
हरवला कोमरा माय माऊलीचा, दार उघडला मंदिराचा. हरवला कोमरा माय माऊलीचा, दार उघडला मंदिराचा. ध्यास लागला आगरी कोल्यान आईचे भेटीचा.
तर आपला गाणी बोलून पण झालेला आहे आणि आता आपण निघूया घरी जायला.
स्पेशल सी फूड आहे, नॉनव्हेज आहे, तर व्हेज आहे, सर्व डिश लावलेले आहेत बोर्डवर. तर इथं पार्किंग एरिया सुद्धा भरपूर मोठा आहे. हा बघा, पार्किंग एरिया भरपूर मोठा आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
मिळाल.